majhi ladki bahin yojana हमीपत्रातील चौथी अट अत्यंत महत्त्वाची, यामुळे अनेक महिलांचे फॉर्म अपात्र ठरणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला मुलींनी अर्ज करण्यास सुरुवात केली आहे. या दरम्यान अर्जदार महिलांना एक हमीपत्रही द्यावे लागणार आहे. या हमीपत्रातील चौथी अट महिलांनी लक्षपूर्वक वाचणे गरजेचं आहे. यामागचे कारण काय आहे समजून घेऊया. या हमीपत्रावर 10 मुद्दे देण्यात आले आहेत. महिलांनी हे 10ही मुद्दे व्यवस्थित वाचून डाव्या बाजूच्या चौकोनावर बरोबरची खूण करायची आहे. तसेच हे 10 मुद्दे भरून झाल्यानंतर उजव्या कोपऱ्यात सही करायची आहे. ही संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर या हमीपत्राचा फोटो काढून तो नारी शक्ती दूत ॲपमधील अर्जदाराच्या हमीपत्राच्या कॉलममध्ये अपलोड करायचा आहे. या हमीपत्रात प्रत्येक अटीची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. या हमीपत्रातील चौथी अट खूप महत्त्वाची आहे, कारण या अटीत घरातील व्यक्ती कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत असे विचारण्यात आले आहे. जर नसेल तर तुम्हाला बरोबरची खूण करायची आहे. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित, कायम, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत असे हमीपत्राच्या चौथ्या स्वयंघोषणेत लिहिलेले आहे. त्यामुळे एखाद्या महिलेच्या कुटुंबात एखादी व्यक्ती शासकीय सेवेत असेल तर त्या महिलेला माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळणार नाही.